नगर तालुक्यातील दशमीगव्हाण या छोट्याशा गावाने स्तुत्य उपक्रम राबवला आहे. नगर तालुक्यातील असा उपक्रम राबवणारी दशमीगव्हाण ग्रामपंचायत तालुक्यातील पहिली ग्रामपंचायत ठरली आहे. नेमका उपक्रम आहे तरी काय, आमचे प्रतिनिधी सागर कांबळे यांच्याकडून जाणून घेऊयात.
अहिल्यानगरमधील दशमीगव्हाण या गावाने एक खूपच चांगला उपक्रम चालू केला आहे. या संदर्भात आपण ग्रामपंचायतचे सरपंच संगीताताई उद्धव कांबळे यांच्याकडून याबद्दल आपण सर्व जाणून घेऊ.
दशमीगव्हाण ग्रामपंचायतने अशा प्रकारे निर्णय घेतला आहे की जे पालक इयत्ता पहिलीमध्ये टा मुलांना टाकतील त्या पालकांची संपूर्ण घरपट्टी व पानपट्टी माफ कर करण्यात येत आहे, असा आम्ही ग्रामपंचायतने मीटिंगमध्ये निर्णय घेतलेला आहे. जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये पाहता मुलांची पट पट खूप प्रमाणामध्ये कमी होत आहे. शाळा बंद पडू नये म्हणून आम्ही हा निर्णय घेतलेला आहे. पटसंख्या चाळीस होती, आता दहा वाढलेली आहे. तरी मी सर्व विद्यार्थ्यांच्या पालकांना विनंती करते की आपल्या शाळेमध्येच प्रवेश घ्यावा.
दशमीगव्हाण गावच्या ग्रामपंचायतीचा हा निर्णय केवळ करमाफीसाठी मर्यादित नसून सामाजिक बांधिलकीसाठी आदर्श आहे. Bureau report, SATYAJEET MAHARASHTRA, Ahilyanagar.